माझ्यापेक्षा जास्त अनुभव यांच्या गाठीशी आहे. म्हणून आ यशोदे माई तुझ्या पोराच्या खोड्या सांगणार आहे. काय म्हणते बघा ही राधा, काय म्हणते बघा.
बरोबर.
यशोदे माई तुझ्या पोराच्या खोड्या सांगणार हाय, आवर घाल ह्याला नाहीतर मी सोडणार नाय. आमचे दही दूध, आमचे दही दूध हा चोरून खाय. आणि आज ही राधा या कानाची लंगोटी सोडणार हाय. इथे माझ्या मायमाऊली मोठ्या संख्येत उपस्थित आहेत, इथे सुद्धा आहेत, समोर सुद्धा महिला वर्ग खूप आहे. काही चुकीचं बोलणार नाही, जे काय आहे ते शास्त्र आधारे विषय पटवून देणार. ओ सुकान बुवा, सुकान बुवा, तुमची जर सू करून झाली असेल तर तुमचं कान इकडे ठेवा सुकान बुवा. हा, म्हणून म्हणायचं का बघा, अरे भीमा सारखा माणूस खरा. अरे भावानो जरा बसून घ्या, बसून घ्या, अजून खजवायची हाय अजून बाकी आहे. म्हणून गवळण पहिला तुम्हाला ध्रुवपद ऐकून दाखवतो, त्याचं विश्लेषण करूया, नंतर मग तुम्ही नाचा. दमलो की नाही? हा, अहो दह्या दुधाचा यानं चोरलाय घडा, गवळण पटवून देणार. सुकान बुवा लिव लिव लिवा आणि पुसपुस पुसा बुवा. हा, दया दुधाचा यानं चोरलाय घडा, अगं सोडू नका ग आज याला झोडा. दया दुधाचा यानं चोरलाय घडा, सोडू नका ग आज याला सोडा, याची लंगोटी हो सोडा. यशोदे माईच्या समोर, यशोदे माईच्या समोर ह्याच्या तोंड आज फोडा, तोंडात.
तोंड म्हणतोय, तोंड फोडा. आता तुम्ही काय बोलतात ऐक, बुवानी ऐकायचं तो ऐकली नसतं, त्या दिवशी काय आपल्याला मतलब नाही. गवळण शास्त्र आधार आहे. पुन्हा ऐकायचे का कोणाला की डायरेक्ट सुरुवात करू? ऐकायचे का परत? हा थांबा मग. हो दया दुधाचा याला चोरलाय गडा, सोडू नका ग आज याला सोडा, याची लंगोटी ही सोडा. यशोदे माईच्या समोर, यशोदे ग माईच्या समोर याचा तोंड आज फोडा. बरोबर आहे ना? 1 2 3 4 स्टार. दया दुधाचा याला चोरलाय गडा, सोडू नका ग आज याला सोडा. दया दुधाचा याला चोरलाय गडा, सोडू नका ग आज याला सोडा, याची लंगोटी ही सोडा. यशोदे माईच्या समोर, यशोदे माईच्या समोर याचा तो आज फोडा. यशोदे माईच्या समोर याचा तो आज फोडा.
यशोदा माईच्या समोर याचा तो आज आज फोडा. यशोदा माईच्या समोर याचा तो आज आज फोडा.
दया दुधाचा याला चोरलाय गडा, सोडू नका ग आज याला सोडा. दया दुधाचा याला चोरलाय गडा, सोडू नका ग आज याला सोडा, याची लंगोटी ही सोडा.
यशोदा माईच्या समोर याचा तो आज आज फोडा. यशोदा माईच्या समोर याचा तो आज आज फोडा. यशोदा माईच्या समोर याचा तो आज आज फोडा.
आज आता बाजारी गवळण साऱ्या करतो हा शिर चोरी,
करतो हा चोरी, करतो हा चोरी.
आम्ही गवळणी बाजारी जात असताना हा लबाडखाना यायचा, आमचे दही दूध लोणी आहे ना ते चोरायचा, असा हा लबाड हरी म्हणून म्हणायचं का बघा. जाता बाजारी गवळण साऱ्या करतो हा शिर चोरी,
करतो हा चोरी, करतो हा चोरी.
प्रेमाने सांगते तुला मी काना, रीत नाही रे ही बरी,
रीत नाही रे ही बरी, रीत नाही रे ही बरी.
लबाड काना ऐकत नाही, करू मी काय समजत नाही. लबाड काना ऐकत नाही, करू मी काय समजत नाही. करतो खोटपणा वेडा. यशोदे माईच्या समोर, यशोदे माईच्या समोर याचा तो अंडाज फोडा. यशोदे माईच्या समोर याचा तो अंडाज फोडा.
यशोदा माईच्या समोर याचा तो अंड आज फोडा. यशोदा माईच्या समोर याचा तो अंड आज फोडा.
आ जमवून सारी गोकुळची पोर हिंडतो हा गाव भर,
हिंडतो हा गाव भर, हिंडतो हा गाव भर.
चोऱ्या लबाड्या करतो हा बाई दिस आणि रातभर,
दिस आणि रातभर, दिस आणि रातभर.
खायला नाही काय तुझ्या रे घरा, आज वाजवीन काना तुझे मी बारा. खायला नाही काय तुझ्या रे घरा, वाजवीन काना तुझे मी बारा. कसा करशील रे राडा. यशोदे माईच्या समोर, यशोदे माईच्या समोर याचा तो अंडाज फोडा. यशोदे माईच्या समोर याचा तो अंडाज फोडा.
यशोदा माईच्या समोर याचा तो अंड आज फोडा. यशोदा माईच्या समोर याचा तो अंड आज फोडा.
आ जन्म जन्मचे आपले नाते तुला रे कळले तर नाही,
तुला रे कळले नाही, तुला ते कळले नाही.
जीवा पाड प्रेम केले तुझ्यावर जाणवले हे नाही.
जाणवले हे नाही, जाणवले हे नाही.
दया दुधाचा देना गळा, का करतो सकाना तू रे राडा. दया दुधाचा देना गळा, का रे करतो सकाना राडा.
आला तो निवारा. यशोदे माईच्या समोर, यशोदे माईच्या समोर याचा तो आंड फोडा. यशोदे माईच्या समोर याचा तो आंड फोडा.
यशोदे माईच्या समोर याचा तो आंड आज फोडा. यशोदा माईच्या समोर याचा तो आंड आज फोडा. यशोदा माईच्या समोर याचा तो आंड आज फोडा. यशोदा माईच्या समोर याचा तो आंड आज फोडा.